हर हर महादेव. Shiv Rudra Natural Agro मध्ये सर्व शेतकरी बांधवांचे मी स्वागत करतो. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. आज आपण हा तालुका कुठला?
खटाव.
खटाव तालुका, जिल्हा सातारा आणि गावाचं नाव मोळ.
मोळगाव, सातारा, मोळ.
आज आपण जगडे साहेबांच्या बागेमध्ये आलेलो आहे. तिथं मिरची आपण बघितली, त्याला संजीवनी दिलेली आहे. हा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि डाळिंबाची बाग आहे, अंजिराची बाग आहे. आता टोमॅटो प्लॉटमध्ये संजीवनी सोडल्यानंतर त्यांना कसे रिझल्ट आले बघा. सगळ्यात महत्त्वाचं मला फळ सापडलं. हे फळमाशीने डंक मारलेलं आहे बघा, दिसतंय का त्यात? फळमाशीनं डंक मारलेलं फळ आहे. फळमाशीनं डंक मारून सुद्धा हे फळ सडलं नाही, ती जखम भरून आली, फळ आहे असं राहिलं. संजीवनी सोडल्यानंतर आपल्याला काय काय परिणाम पाहायला मिळाले?
चकाकी वाढली फळावरची, पानं चांगली झाली आणि फुटवा जास्त निघाला.
हां, फुटवान जास्त निघाला, सेटिंगचं प्रमाण
साधारण सेटिंगचं प्रमाण जास्त आहे, फुलं पण निघाली, फुलं पण भरपूर प्रमाणात निघाली.
जास्त आहे, फुलं पण निघाली भरपूर आणि फळांना शायनिंग.
फळांना शायनिंग एक नंबर चांगलीच आहे.
मार्केटमध्ये आपल्या फळांना इतर फळांपेक्षा 20 रुपये दर जास्त मिळतो. कधी तुम्ही मार्केटमध्ये चेक करा, संजीवनीच्या फळांना 20 रुपये जास्त रेट मिळणार. आणि सफरचंदापेक्षा जास्त ग्लेजिंग, सफरचंदापेक्षा जास्त चमक आहे या फळांना आणि पानांची साईज वाढली, फळामध्ये चमक वाढली.
हो, सफरचंदापेक्षा जास्त आहे. फळांचं सेटिंग वाढलं महत्वाचं. जे शेंड्याला फळ सेटिंग होत नाही, प्रॉब्लेम येतो, ते ते शेंड्याला फळ जास्त सेटिंग झालं,
आता तुमची हा त्या दिवशी तुम्ही म्हणत होता फुलं वगैरे गळत्यात जळत्यात, थांबलं सगळं आणि नवीन सेटिंग सुरू झाली, चालू झाली.
गळत जळत ते थांबलं, जागेवर थांबलं, नवीन सेटिंग चालू झाली.
आणि हे किती दिवसात घडलं?
साधारण 5 दिवसात, 4 ते 5 दिवसात.
हा, सोमवारी काहीतरी सोडलं,
सोमवारी सोडलं, आज बुधवारी, आज एक, आणि त्याच्या आत 2 दिवस आधी स्प्रे घेतला मायक्रो प्रोटीन.
हा 3 दिवस झाले. स्प्रे घेतला होता मायक्रो प्रोटीनचा. मायक्रो प्रोटीनच्या स्प्रेनं सुद्धा तुम्हाला किती रिझल्ट मिळाला?
तरी झटक्यात 24 तासात 2 इंच झाडाची हाईट वाढली,
उंची हाईट वाढली. मायक्रो प्रोटीननं 24 तासामध्ये 2 ते 2.5 इंच झाडांची हाईट वाढवली आणि ह्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला 2.5 ते 3 पट उत्पन्न वाढून मिळणार याची तुम्हाला खात्री पटायला लागली पहिल्या डोसमध्ये.
हाईट वाढवली, खात्री वाटायला लागली आता, कारण सेटिंग वाढलं ना, जे दिसतच नव्हतं सेटिंग.
सेटिंग वाढलं सगळं, हा दिसत नव्हतं ते सेटिंग वाढलं. तर आपण मिरचीला पण सोडले, त्याचं शूटिंग केले.
हां,
मिरचीची पानं तर किती जबरदस्त पडले.
चांगले नागिनीच्या पानासारखी खायचं तेच की नागिनीच्या पानासारखी
हा, नागिनीच्या म्हणजे खायच्या पानासारखी पानं तयार झाल्यात. मिरचीची पानं एवढी मोठी कधी बघितली का?
नाही,
कधीच नाही. मिरचीच्या पानाची साईज वाढली, त्याच्यावरचं चमक वाढली, ग्लेजिंग वाढलं आणि अगदी मिरची काळोखी एकदम काळी भोर मिरची झाली आणि गजबजली अशी
नाही. काळोखी वर आहे, काळी भर मिरची गजबजली. आणि अजून परत प्रत्येक मिरचीला 15 ते 20 ब्रँचेस फुटलेत, ते अजून 8-15 दिवसात वाढतील चांगले, त्याला कळी ती सगळंच निघेल.
फुटल्यात, नवीन फुटवा वाढतील. हा, आणि अंजिराला काय रिझल्ट मिळाला?
अंजिराला फुटवे जास्त निघाले 3 दिवसात.
3 दिवसात. 3 दिवसात अंजिराला फुटवे जास्त निघाले.
मित्रांनो, Shiv Rudra Natural Agro शेतकऱ्यांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन करून आणि आपले नो प्रोडक्ट असताना सुद्धा मार्केटमध्ये न खपवता ज्याची गरज आहे तेच प्रोडक्ट शेतकऱ्यांना दिले जातात. त्या दादांना संजीवनी आणि मायक्रोप्रोटीन सोडण्यासाठी आणि मायक्रोप्रोटीन स्प्रेसाठी दिलं होतं. तेवढ्यावरच एवढा यांना जबरदस्त रिझल्ट मिळाला आहे. मिरचीचं सुद्धा उत्पन्न त्यांचं 3 पटीनं जास्त वाढणार आहे आणि आज त्यांनी ते प्रत्यक्ष बघितले, टोमॅटोचं उत्पन्न सुद्धा टिपटीनं वाढणार आहे. आणि ह्याच्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचं काही सोडायला सांगितलेलं नाही. ना माती वेगळी आहे, नत्राची कमतरता आहे, त्याच्यासाठी युरिया त्यांना सोडायला सांगितलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कोणतं खत डोस वगैरे काही म्हणजे सोडायला सांगितलेलं नाही. आणि संजीवनीच्या वापरानं टोमॅटो पिकासाठी आलेला हा अप्रतिम रिझल्ट, मिरचीचं शूटिंग आहे ते याच्यानंतर मी टाकतोय. शेतकरी बांधवांना विनंती आहे, जर काही अडचण असेल तर माझ्या नंबरवर कॉल करा. मेसेज वगैरे टाकून मला तेवढा वेळ मिळत नाही. नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट सगळी माहिती पुरवली जाते आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जातं. हर हर महादेव.
मिनटं प्लेन पाणी देतो, नंतर खताचं 15-20 मिनटं, नंतर मग 5 मिनटं प्लेन.
हे काय झालं तुम्हाला सांगतो, अग्नी वाढला, तुमच्या मातीत नत्र नाही. संजीवनी सोडली की पानं अशी झाली. आता ही युरिया सोडला तुम्ही की पानं सरळ होणार.
हां,
बरं, संजीवनीला
युरिया किती दिवसांनी सोडू? 3-4 दिवसाच्या परत.
3-4 दिवसांनी 1 किलो सोडा की, आणि मग 2 दिवसात मला फरक सांगा.
चालेल.
हे संजीवनीनं काय केलंय, संजीवनीची अति ताकद आहे, अति ताकद झाली संजीवनीची, याला अति ताकद झाली, त्याला नंतर कमी पडतंय तुमचं.
ते आता वर गेलं की परत एकदा रिपीट करून घ्या. प्लॉट वाईज सगळी माहिती व्यवस्थित लिहून ठेवा.
कसला रिझल्ट आहे याला.
हा
हे सगळं साहेब नवीन सेटिंग आहे.
हो, नवीन ती परवा मी आलो, येऊन गेलो, तुम्हाला नाही का
हा, नवीन सेटिंग.
हे बघा, हे सगळं नवीन सेटिंग आहे.
म्हणलं ते किती वाढलंय बघायला आलो होतो खास मी. तुम्हाला म्हणलं नाही, मी कामावर नाही इकडे बोंबलत आलोय पुण्यातनं फक्त बघायला. खंडाळ्याला लग्नाला आलो रविवारी, तुम्हाला म्हणलं ते.
हो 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 हो.
नाही, ही सेटिंग ही लय महत्वाचं सेटिंग आहे.
पुढची कशी आलेत मला ती बघायची.
या बरोबर.